सरकारने मला बदनाम करायचं ठरवले. बदनाम करणारं सुद्धा, अरे बाबा राती कळलं मला, ब्या बाया बाया बा काय सापडून आणले बाबा तुम्ही बदनाम करणारी सरकारनी. मला माहीत नव्हतं तोवर काही नाही बोललो मी जास्त. अरे बदनाम करणाऱ्याबद्दलची हिस्ट्री माहीत झाल्यात मला, माझ्या तोंडाने सांगायसारखे सुद्धा नाहीत. चल पुढं.
अ, पाटील, उपमुख्यमंत्री अजितदादा हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत.
हा बोल ना, हा बोल ना.
ते असं म्हणाले की मार्चच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे.
ते म्हणले असते ते तर कवा तसे स्टेटमेंट असते त्यांची धोरणाच्या बाहेरची. तिथून तिथून बघा तुम्ही पहिल्यापासून ते कवाच एखाद्या गोरगरिबाच्या अडचणीत आलेल्या लेकरांच्या समाजाच्या बाजूने बोललेले नाही. कवा किचकटच बोललेले, म्हणजे कुंकडे बी गोंधळ होईन असलंच बोललेले ते. कवा त्यांचे स्टेटमेंट शोधून बघा तुम्ही, ते कवा समाधानकारक एखाद्या समाजाच्या लेकराच्या बाजूने बोललेले नाही की आता पहिल्या आठवड्यात निवडणुका लागण्याऐवजी मराठा समाजाचा ज्वलंत प्रश्न आहे आरक्षणाचा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून मग आम्ही लावतो आचारसंहिता, असं कवाच म्हणणार नाही. किंवा पुढं थोडं ढकलितो आम्ही म्हणणार नाही. ते कवा बी असं उपस्तू कुठानेच करून ठेवणार.